त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो सर्वप्रथम. आणि मी थोडक्यात थोडंसंच बोलणार आहे, आत्ताच अभि बोलून गेला. तर मी एकच सांगू इच्छितो की आता आपण 10वी पास झालो, तर 10वी पास झाल्यानंतर पुढे आपल्याला काय करायचं याचं योग्य डायरेक्शन किंवा मार्गदर्शन आपल्याला मिळालं पाहिजे. यासाठी तुम्ही शिक्षकांचं किंवा इतर आपले वडीलधारी म्हणजे घरी कोण असतील तर त्यांचं डायरेक्शन घ्या, मार्गदर्शन घ्या आणि त्यानुसार तुम्ही पुढे फील्डनुसार काम करा. आणि एखाद्या गोष्टी जर गुंतला तर त्या गोष्टीमध्ये पूर्णपणे गुंतून जा आणि गुंतून गेल्यानंतर ते त्याच्यामध्ये पूर्णपणे यश प्राप्त करा. असंच. आणि ॲक्च्युली मी आता सध्या इलेक्ट्रॉनिक कंपनीमध्ये काम करतो. इलेक्ट्रॉनिक डिप्लोमा केला आहे, इलेक्ट्रॉनिक अँड कम्युनिकेशन. तर मी तिथे TC आपले TC म्हणजे टेम्परेचरचे युनिट बनवतो तिथे, म्हणजे आपलं ॲटमॉस्फिअरचं टेम्परेचर असेल, ह्युमिडिटी असेल किंवा अजून व्होल्टेज टेस्टिंग असेल किंवा आपले करंट वगैरे टेस्टिंग असेल किंवा करंटचा फ्लो असेल, आपले मीटर असतात, एनर्जी मीटर असतात किंवा AC वगैरे असते आपले, त्याच्यामध्ये मीटर लागतात टेम्परेचरचे किंवा अजून कसले दुसरे असतात, टेम्परेचर रिलेटेडच असतात, तर ते बनवण्याचं किंवा त्याचं मॅन्युफॅक्चरिंगचं काम करतो. सध्या मी महापे MIDCमध्ये फायनल क्वालिटी म्हणून कार्यरत आहे. तर माझं नाव रुपेश सुतार, सॉरी शेवटी सांगतोय. तर धन्यवाद मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल. पुन्हा एकदा सगळ्या शिक्षकांचे किंवा मान्यवरांचे आभार.